आदित्य साहेब आगे बढ़ो. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अरे भाजप सरकारचं करायचं काय? अरे 50 खोके. पंढरपूर तालुका शहरच्या वतीनं मी भाजप सरकारचा प्रथमतः निषेध करतो, कारण गेल्या 4 महिन्याखाली लोकसभेचं इलेक्शन झालं. ह्या महाराष्ट्रातील जनतेनं भाजपला महाराष्ट्रातून भुईसपाट करण्याचं काम केलं. ह्याचा राग मनात धरून देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकाच्या काही लोकांना ईडीची भीती दाखवून उद्धव साहेब, आदित्य साहेबांचं नाव घ्या आणि त्यांना ह्या केसमध्ये गुंतवा, अशा पद्धतीनं जे राजकारण चालू केलेलं आहे त्याचा मी प्रथम निषेध करतो. खरं तर ह्या लोकांनी मिंदे गट, शिंदे गट घेऊन जी सत्ता स्थापन केली ही महाराष्ट्रातल्या जनतेला पटलेलं नाही आणि त्या बदल्यात महाराष्ट्र जनतेनं ह्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे. येणाऱ्या विधानसभेला महाराष्ट्रामध्ये परत एकदा उद्धव साहेब मुख्यमंत्री होतील आणि महाविकास आघाडीचं सरकार येईल याची भीती सारखी मनात असताना अनेक वल्गना करणं, उद्धव साहेबावर सारखं बोलणं, उद्धव साहेबावर बोलायसाठी 15-15 नेते नेमलेले आहेत भाजपनं, तर ह्याचा निषेध आधी करतो. आणि हे सरकार आता 3 महिने राहिलेलं आहे, यानंतर उद्धव साहेब महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री झाल्यावर या भाजपच्या गृहमंत्र्याला आत टाकल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आत्ता सध्याला जो महाविकास आघाडीची आता जो हे लोकसभा मिळत आहे, त्या अनुषंगाने जो लोकसभेला तुम्हाला पाठिंबा मिळणार आहे, त्याच्या अनुषंगाने विधानसभेला काय परिस्थिती मिळेल?
जे लोकसभेला वातावरण होतं ते वातावरण अजून आहे आणि जनतेला कळलेलं आहे हे सरकार फसवं आहे. ह्यांनी स्वतः एकही जागा निवडून आत्तापर्यंत आणलेली नाही. राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, ह्यांचे जे आयते आमदार आलेले आहेत ह्यांना दमदाट्या करून, ह्यांना ईडीची भीती दाखवून ह्या जीवावर ह्यांनी सत्ता आणलेली आहे. खरं तर जनतेने ह्यांना कौल दिलेला पहिला सुद्धा नाही आणि आता सुद्धा नाही. त्यामुळं येणाऱ्या विधानसभेला 200 के पार महाविकास आघाडी येईल.
कालच्या सभेमध्ये, एका सभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी ठोकून काढण्याची भाषा देखील वापरली गेली आहे.
ठोकून काढण्याची भाषा शिवसेनेची आहे, ही भाजपची नाही.
ही भाजपनं सेनेत राहून राहून आपलं ते चिलाट कसं असतं पुढं पुढं, ते बैलगाडी पुढं बैल कसं, बैलाय पुढं कसं माणूस असतो तसा त्यांचा प्रकार आहे. ती आव आणा लागलेत. मिंदे गट असेल, शिंदे गट असेल, भाजप असेल, ठोकाठोकी भाषा ह्यांनी करू नये. ठोकाठोकी भाषा फक्त शिवसेनेला, उद्धव बाळासाहेब ठाकरेलाच जमते, ही बाकीच्यांना जमणार नाही आणि त्यांनी ते प्रयत्न सुद्धा करू नये.
शिवसेनेचा. अजित पवार कडून भाजपकडून खच्चीकरण केले जाते आणि येणाऱ्या काही दिवसात काका मला वाचवा म्हणून परत शरद पवार गटाकडे येतील का?
अजित पवार स्वतःच्या मनानं त्या पक्षात गेलेले नाहीत. अजित पवारला सुद्धा बाकीच्यांना कसं दमदाटी करून घेतलेलं आहे तसं घेतलेलं आहे. त्यामुळे अजित पवार असतील, गेलेले आमदार असतील, तुम्हाला ह्या विधानसभेत वेगळे चित्र दिसणार आहे. ह्यातले 60% आमदार घ्यायचं का नाही हे पक्षप्रमुख ठरवतील, पण 60% आमदार परत यायला इच्छुक आहेत.
सरकारकडून लाडकी कन्या बहीण योजना, लाडका भाऊ योजना ही देखील आता चालू केलेली आहे.
ही फक्त फसवी योजना आहे. ही 3 महिने पैसे देणार आणि लोकाला एक प्रफुल्ल आपण जसं आमिष दाखवतो तसे गाजर दाखवून की बाबा तुम्ही आम्हाला निवडून द्या, ह्याच्या पुढचा हप्ता आम्ही कंटिन्यू देऊ. हे नाही, सरकार ह्या हप्ता देऊ शकत नाही, एवढा पैसा सरकारकडे नाही आहे. हे कर्ज फेडायला सरकारकडे पैसा नाही आणि 1500-1500 रुपये कशी देणार मला सांगा. रोडचे खड्डे बुजवायचं म्हणलं तर ह्यांच्याकडे पैसे नाहीत आणि अशा वल्गना करतात. भाजपचेच काही नेत्यांना सांगितलेलं आहे की ह्या घोषणा चुकीच्या आहेत आणि ह्या घोषणा कायम टिकूच शकत नाहीत. ही फक्त ह्यांना जे अपयश आले लोकसभेला ही भरून काढायचा कुठं तर प्रयत्न करतात, पण जनता ह्यांच्या 1500च्या भूलथाप्याला फसणार नाही.